राजे, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय माझी भाषणाला सुरुवात होत नाही म्हणून या मोहोळ शहरातल्या जनतेने बागलबुवा केला जातीचा आणि धर्माचा त्याला भीक घातली नाही आणि या ठिकाणी शिवसेना धनुष्यबाणाचा नगराध्यक्ष व त्या ठिकाणी नगरसेवकाच्या आठ जागा या ठिकाणी निवडून दिल्या दोन तारखीचं मतदान संपलं वीस तारखेला मतदान होत आमच्या विरोधकांनी आपोआ उठवली की रमेश बारसकर यांनी खाली शाईन शेख मॅडमला मदत केलेली आहे तुम्ही त्यांना मदत करू नका या ठिकाणी गल्लीतली लोक एक झालेले आहेत पण मी अठरा तारखेच्या तांबड्या मातीवरच्या सभेमध्ये सांगितलं होतं जर बरकडे ताई निवडून नाही आल्या तर रमेश बारसकर निवडून आलेल्या दिवशीच पदाचा राजीनामा देईन एकीकडे <laughs> वेगवेगळ्या संस्थेचे प्रमुख शिक्षण संस्थेचे प्रमुख असतील अर्थ मजबूत असतील आणि दुसरीकडे होमगार्ड म्हणून काम करणारा आमचा आबासाहेब बरकडे अशा प्रकारची लढाई त्या ठिकाणी लागली होती आणि त्या लढाईमध्ये आबासाहेब बरकडे यांचा विजय झाला मला आवर्जून या ठिकाणी सांग <laughs> मी त्याच भाषणामध्ये सांगितलं होतं प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आज मी तिथला निकाल जाहीर करतो म्हणून सांगितलं होतं आमचा लखन कोळे आणि आमच्या सरपराज मिसेस त्या ठिकाणी निवडून येणार आहे म्हणून त्या ठिकाणी सांगितलं होत त्याच पद्धतीनं आज निकाल लागलेला आहे सरपराज सयद यांनी सय्यद यांनी इतिहास घडवलेला या माहोलच्या माजी सरपंच जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं नगरसेवक म्हणून काम केलं त्यांचा पराभव सर्वसामान्य कुटुंबातून जन्माला आलेला सर फराज यांच्या मार्फत खऱ्या अर्थानं झालेला लखनकुळी यांचा देखील त्या दिवशीच मी सांगितलं होतं विजय होणार आमचे चंद्रकांत गोडशे असतील त्यांच्यासोबतचे आमचे देसाई थोड्या मताने गेले आमचा चार नंबर प्रभागातला या ठिकाणी काही मताने आमचे उमेदवार गेले अशा वेगवेगळ्या प्रभागातले आमचे उमेदवार जरी पराजय झालेले असतील तर प्रभाग क्रमांक दोनमध्ये सागर असूळ असेल आमचा अजय कुरडे असेल यांनी देखील या ठिकाणी विजय प्राप्त केला आमचे देशमुख यांचा देखील विजय झाला काही ठिकाणी क्रॉस वोटिंग झालं पण या ठिकाणी महोळ शहरातल्या जनतेने एकच लक्ष ठरवलं होतं काही जरी झालं तर शिवसेनेचा नगराध्यक्ष झाला पाहिजे आपलं मतदान चिंती वस्त्रला केलं पाहिजे आपली शक्ती रमेश बारसकर यांच्या पाठीशी उभा केली पाहिजे शिवसेनेच्या पाठीशी उभा केली पाहिजे अशा प्रकारे महोळे शहरातल्या जनतेने ठरवलं आणि धनशक्तीचा या ठिकाणी पराभव झाला आणि या ठिकाणी जनशक्तीचा विजय झाला मला आवर्जून या ठिकाणी टिप्पणी करायची आहे माझी आमदार राजन पाटील यांनी भाषणामध्ये सांगितलं होतं या गवत्या मारुतीच्या चौकामध्ये रमेश बारसकर यांची डिपॉजीट जप्त करू पण मला त्यांना या ठिकाणी सांगायचं आहे प्रभाग क्रमांक तीनच्या सर्व जनतेंचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो कारण प्रभाग क्रमांक तीनच्या जनतेने खऱ्या अर्थानं चौदाशे मत मत मला रमेश बारसकरांना मिळाले तिन्ही तिन्ही उमेदवाराच्या समोरचं डिपॉझिट जप्त करण्याचं काम या प्रभाग क्रमांक तीनच्या जनतेने एकीकडे चार चार माजी आमदार आलेले असताना एकीकडे विद्यमान आमदार आलेले असताना पालकमंत्री फोरवर बोलत असताना या सर्वांचा पराभव करण्याचं काम प्रभाग क्रमांक च्या जनतेनं केलं मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त आणि आज या ठिकाणी आवर्जून सांगतोय या दिलीप राठोड यांनी जे भाषण केलं त्यांनी आपले विचार व्यक्त केलं त्या विचारामध्ये त्यांनी सांगितलं नगर नगराध्यक्ष हा शिवसेनेचा झालेला आहे आता निवडणूक संपलेली आहे निवडणुकीमध्ये कुणी सहकार्य केला असेल कुणी सहकार्य केलं नसेल पण महोळ शहराचा विकास करण्याचं ध्येय या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक दहा या माहोळ शहराचं परिवर्तन करण्याचं काम एकनाथ भाई शिंदे असतील दादा असतील आमदार राजाभाऊ खरे असतील उमेश दादा पाटील असतील चरणराज चौरे असतील यांच्या सर्वांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या महोळ शहरामध्ये परिवर्तन केलं जाईल आणि यात या पुढील या काळात विकासाचं राजकारण केलं जाईल या माळ शहराचा मुख्य रस्त्याचा प्रश्न आम्ही सांगितला होता या माहोळ शहराच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न आम्ही सांगितला होता या महोळ शहराच्या स्वच्छतेचा प्रश्न आम्ही सांगितला होता या मावळ शहरातल्या घरकुलाचा प्रश्न आम्ही सांगितला होता या महोळ शहराच्या एस टी स्टँडचा प्रश्न आम्ही सांगितला होता या माहोळ शहरातल्या उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न आम्ही सांगितला होता या महोळ शहरातल्या क्रीडा संकुलाचा प्रश्न आम्ही सांगितला होता या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी या ठिकाणी जीवाचं रान करू आणि जनजीने सहकार्य केलं जनजीनी या ठिकाणी ताकद दिली